मित्रांनो नमस्कार. आपण आहोत आरमोरी तालुक्यातील कोरेगांव रांगी या गावात, जिथे सध्या रोजगार हमी योजनेअंतर्गत काम जोरात सुरू आहे. गावातील शेतकरी आणि कामगार वर्ग या कामामध्ये उत्साहाने सहभाग होत आहे. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गावात जलसंधारण. रोजगार हमी योजना म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. ग्रामीण भागातील लोकांना रोजगाराची हमी देणारी खूप महत्त्वाची योजना आहे. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरवर्षी किमान शंभर दिवसांचा मजुरीवर आधारित रोजगार मिळतो. त्यामुळे हाताला काम मिळतं आणि उत्पन्नात वाढ होते. रोज काम केल्यामुळे लोकांची आर्थिक स्थिती सुधारते आणि गावातील गरिबी कमी होते. गाव सोडून मोठ्या शहरात स्थलांतर न करता आपल्या गावातच काम मिळते. त्यामुळे कुटुंब एकत्र राहू शकतात. या योजनेअंतर्गत गावामध्ये रस्ते, बंधारे, जलसंधारणाची कामं, वृक्ष लागवड वगैरे काम केली जातात. त्यामुळे गावाचा विकासही होतो. तलाव खोदणे, बंधारे बांधणे यामुळे पाण्याची बचत होते आणि शेतीला फायदा होतो होतो. महिलांनाही काम मिळते, आर्थिक स्वावलंबन वाढतो, स्त्री पुरुष समानता वाढते. दुष्काळ, अतिवृष्टी अशा संकटामध्ये लोकांना तात्पुरत्या रोजगाराचा आधार मिळतो. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.